नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता जोरात आले आहे. आज या रणधुमाळीमधील उमेदवारी माघारी घेण्याचा आज अंतिम दिवस होता. आज 21 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा होता आणि यानंतर आता अंतिम उमेदवारी माघारी घेण्याची मुदत संपली आहे. यामुळे आता फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले आहे. अर्थातच थेट नगराध्यक्षपद या ठिकाणी संपन्न होत असताना नगराध्यक्षपदाचे केवळ दोनच उमेदवार आता रिंगणात उरले आहेत आणि दुरंगी सामना अंतिम झाला आहे. यामध्ये राजे गटाकडून या ठिकाणी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, तर महायुतीकडून म्हणजेच भाजप राष्ट्रवादी युतीकडून भारतीय जनता पक्षाचे समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये आता अंतिम निवडणूक होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. यामुळेच याबरोबर आता ज्या 27 नगरसेवकाच्या जागा आहेत त्यासाठी जवळपास 75 उमेदवारी अर्ज या ठिकाणी रिंगणात राहिलेले आहेत. अंतिम यादी अद्यापही या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. ही यादी आल्यानंतर लवकरच ती यादी आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. खरं पाहिलं तर 107 उमेदवारी या ठिकाणी वैध झाले होते. अंतिम ज्या ठिकाणी उमेदवारी छाननी झाली यावेळेस 107 उमेदवारी अर्ज नगरसेवकासाठी वैध झाले होते, तर 4 उमेदवारी अर्ज हे नगराध्यक्षपदासाठी वैध झाले होते. यामधून नगरसेवकांचे 2 उमेदवारी अर्ज काल माघारी घेण्यात आले होते, तर आज जवळपास 30 उमेदवारी अर्ज या ठिकाणी माघारी घेण्यात आलेले आहेत आणि यामुळेच आता अंतिम निवडणूक स्पष्ट झालेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी एकही नगरसेवक फलटणचा या ठिकाणी बिनविरोध झाला नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या शेजारचा जर विचार केला तर शेजारी असलेल्या बारामती या ठिकाणचे 8 नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचे या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत. मात्र फलटण या ठिकाणी एकही नगरसेवक बिनविरोध झाला नाही आणि या ठिकाणी आता काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रचाराचा शुभारंभ झाला असून प्रभाग क्रमांक 13मध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीचा या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणचे उमेदवार असलेले राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राहुल भैया निंबाळकर.
या ठिकाणी शक्ती प्रदर्शन न करता, मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन न करता थेट प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. दुसरीकडील या निवडणुकीचे आणखीन एक महत्त्वाचे वैशिष्ट्य असे की प्रभाग क्रमांक 1 मध्ये जी सर्वसाधारण जागा आहे, या सर्वसाधारण जागेवरचा ट्विस्ट हा आजही कायम राहिला आहे. या ठिकाणी महायुतीचे दोन दिग्गज उमेदवार, अर्थातच जे सोमाशेठ जाधव, ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेले देवाशेठ पाटील, त्याचबरोबर त्यांचे बंधू प्रसाद शेठ पाटील, या दोन दिग्गज उमेदवारांचे फॉर्म रिंगणात राहिलेले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे या दोघांनाही एबी फॉर्म नाही आहे. हे दोन उमेदवार अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढणार आहेत. त्यांच्या विरोधात RD यांच्या आईंचा उमेदवार, म्हणजेच शिवसेनेकडून RD यांच्या आईंचा उमेदवार, अशी तिरंगी लढत या जागेसाठी होणार आहे. तीनही उमेदवार दिग्गज आहेत आणि या तीन उमेदवारांमध्ये सरळ सामना सर्वसाधारण जागेसाठी होणार आहे. SC राखीव या जागेसाठी, SC राखीव महिला जागा आहे, या ठिकाणी मंगेश सावळे यांच्या आई या शिवसेनेकडून आहेत, तर देवाशेठ पाटील यांच्या आई या महायुतीकडून आहेत. अन्य एक उमेदवार या ठिकाणी महायुतीकडून आहे. यामुळे याही जागेसाठी तिरंगी सामना या ठिकाणी होणार आहे. प्रभाग क्रमांक 1च्या दोन्ही जागांसाठी तिरंगी सामना होणार आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 2 आणि पुढचे सर्व प्रभाग याबाबतची अधिकृत यादी आल्यानंतरच आम्ही या ठिकाणी आपणास सांगणार आहोत. खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये बाकी इतर विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने फलटणची ही ऐतिहासिक निवडणूक होत आहे. प्रामुख्याने ऐतिहासिक म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना अखेर फायनल झाला आहे. अंतिम माघारीमुळे खरं तर सचिन सूर्यवंशी बेडके यांचा उमेदवारी अर्ज आजपर्यंत रिंगणात होता. तो अंतिम उमेदवारी अर्ज सचिन बेडके पाटील, सचिन सूर्यवंशी बेडके यांचा माघार घेण्यात आला आहे. त्यांना या ठिकाणी राजेगट, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर कृष्णा भीमा आघाडीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक 13 क मधून या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर यांच्या विरोधात त्यांचा उमेदवारी अर्ज असणार आहे आणि त्यांची आणि राजेगटाची युती झाल्यामुळे त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माघारी घेतला आहे. यामुळे तब्बल 21 वर्षानंतर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना फलटणकरांना पाहायला मिळणार आहे. तसं पाहिलं तर 2004-5 साली श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या दरम्यान या ठिकाणी तगडी फाईट या ठिकाणी झाली होती. त्यावेळेस तिरंगी सामना झाला होता. त्यावेळेस अविनाश त्या ठिकाणी अविनाश जे लोणंद येथील शेळके पाटील, अविनाश शेळके पाटील आणि दोन निंबाळकर म्हणजेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर या तिघांमध्ये लढत झाली होती. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आमदारपदी या ठिकाणी विजयी झाले होते. फलटण खंडाळ्यादरम्यानचा हा सामना झाला होता. यानंतर तब्बल 21 वर्षामध्ये फलटण शहर असेल किंवा फलटण तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, यामध्ये दोन निंबाळकरांमध्ये सरळ सामना झाला नव्हता. मात्र 2026 साली, 2025 साली या ठिकाणी आता ही थेट लढत होत आहे. ही फलटणकरांसाठी मोठी चुरशी लढत पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष याकडे लक्ष लागून राहणार आहे, कारण दोन दिग्गज उमेदवार म्हणजेच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव असलेले श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार राहिलेले रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेर सिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये हा कडवा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामुळे या लढतीकडे विशेष लक्ष लागून राहणार आहे. आता खरं तर आज अंतिम माघारी झाली आणि आता उद्यापासून प्रचाराचे नारळ फुटण्यास प्रारंभ होणार आहे आणि यानंतर जे काही प्रभागातील कोपरा सभा असतील, त्याचबरोबर थेट घरभेटी असतील, मतदारांच्या भेटी असतील, आता सर्वच उमेदवार या ठिकाणी कामाला लागले आहेत. फलटण शहराचा जर विचार केला तर एक 5 ते 6 जागी फक्त दुरंगी सामना आहे, तर इतर ठिकाणी या ठिकाणी अनेक उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रिंगणात आहेत, याचबरोबर शिवसेना उबाठाचे उमेदवार काही रिंगणात आहेत आणि महत्त्वाची गोष्ट अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. यामुळे जेमतेम 5 ते 6 जागा सोडल्या तर 20 ते 21 जागेंवरती या ठिकाणी तिरंगी सामना पाहायला मिळणार आहे. यामुळे तिरंगी सामनाही या ठिकाणी निर्णायक होणार असल्याचं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. याबाबतचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊनच येणार आहोत. तुर्तास तरी आता फलटण शहरामध्ये दोन्हीही आघाड्यांनी या ठिकाणी जोरदार ताकद आपली लावली असून आपल्याकडे मतदार खेचण्यासाठी विशेष परिश्रम सुरू झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रभागामधून कोण विजयी होऊ शकतं, फलटण नगराध्यक्ष पदावरती कोणाचा दावा राहील, हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, अंतिम जे काही नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार समोर येतील तेही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहणारच आहे. तुर्तास या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
हॅलो.
हा साहेब नमस्ते.
काय व्ह्यू चांगले भेटतात तुम्हाला?
व्ह्यूज जोरात आहेत की.